हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला शिकवणार आहे कपड्यापासून नॉड कशी बनवायची. तर आपल्याला इथे पहिल्यांदा पन्नास सेंटीमीटर कपडा घ्यायचा आहे आणि आडवीला आपल्याला एक इंच घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, पाव इंचाने घडी मारून शिलाई करायची आहे. जशी इथे मी शिलाई करत आहे तशा पद्धतीने तुम्हाला शिलाई काम करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी शिलाई काम केलेलं आहे. पट्टीला एकदम पाव इंचानं शिलाई घालवलेली आहे. त्यानंतर थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे, पूर्ण कट करायचा नाही आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. थोडं थोडं नॉर्मल कापड कटिंग केलेलं आहे, कारण आपल्याला जर फुगीर हवी असेल पट्टी तर आपल्याला जास्त का कपडा घासून कापायचा नाही. तर इथे मी चार पदरी धागा ओवलेला आहे आणि इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे बघू शकता कशा पद्धतीने गाठ मारत आहे. पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने सुई वरती घुसवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने डबल एकदा सुई आपल्याला हे करून घ्यायची आहे आणि सुई उलटी आपल्याला अशी घालत जायचं आहे. बघू शकता इथे एकांबार अशी आपली सुई बाहेर येते, तर आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने आलेली आहे माझी, तर तशी आपल्याला येऊ नाही द्यायची. त्यानंतर इथे बघू शकता मी धागा पूर्ण बाहेर काढलेला आहे आणि इकडे जी बॅक साईड आहे त्यामध्ये आपल्याला हळूहळू नॉर्मली घालवायचं आहे कापड आतमध्ये. इथे बघू शकता कशा पद्धतीनं. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला धागा पुढे नॉर्मली खेचायचा आहे हळूहळू. इथे बघा मी हातात मध्ये फिट्ट केलेला आहे. त्यानंतर ह्या साईडला मी हाताने जाम धरलेला आहे आणि धागा हळूहळू ओढून अशा पद्धतीने नॉट्स आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. तर ही बघू शकता आपली केवढी नाजूक आणि खूप सुंदर अशी नॉट्स तयार झालेली आहे. तर मी इथे दोन्ही पण नॉट्स तयार केलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे कपड्यापासूनच लटकन तयार करणार आहे. जशी मी इथे लटकन तयार करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचे आहे. मी इथे त्रिकोण कपडा घेतलेला आहे आणि तो क्रॉस करून अशा पद्धतीने मध्ये सेंटरला नॉट्स ठेवलेले आहे आणि क्रॉस रेष मारलेले आहे. त्या पद्धतीने शिलाई घालायची आहे क्रॉसिंगमध्ये. जर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास डी एम करा.
तुम्हाला आणखीन काय माहिती असेल हवी असेल तर तुम्ही मेसेज करून विचारू शकता. त्यानंतर इथे मी कपड्यापासूनच्या लटकणीचे व्हिडिओ खूप टाकलेले आहेत आपल्या व्हिडिओ ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्हाला बघायचे असले तर तुम्ही बघू शकता, आपल्या चॅनेलवरती आहेत ते अवेलेबल. इथं बघू शकता खूप सुंदर आणि अशी छान नाळच तयार झालेली आहे.